चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 31 ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार 3000 पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर 31 ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार 3000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. आणि आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 31 ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार 3000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायलाच हवं, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना सातत्याने नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळत राहतील. पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला अवसान येईल, आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आणि म्हणूनच आपल्याला विनंती करतो की जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल आहे की 31 ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा होणार 3000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा 31 ऑगस्टपर्यंत कांद्याच्या दरावरती 100% होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग 31 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव 3000 होणार अथवा नाही. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर आणि या ठिकाणी अचूक उत्तरे.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या जर मागणी पुरवठ्याची स्थिती बघितली तर जेवढी मागणी आहे त्या तुलनेत पुरवठासुद्धा मजबूत आहे. आणि जर आपण बघितलं तर मागणी पुरवठ्याची स्थिती अशीच राहिली तर मात्र 31 ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभाव 3000पर्यंत पोहोचणार नाहीत. परंतु अशा काही घडामोडी आहेत की ज्या घडल्यानंतर 31 ऑगस्टपर्यंत कांदा भाव 3000पर्यंत 100% जाऊ शकतो. अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्यामुळे कांदा हा 31 ऑगस्टपर्यंत 3000पर्यंत पोहोचू शकतो? चला जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर बांगलादेशची कांदा आयात आणखीन सुरू झाली नाही आणि बांगलादेशची जी कांदा आयात आहे ती आपल्याला 1 ऑगस्ट नंतर कोणत्याही क्षणी सुरू होताना दिसू शकते. मोदी सरकारची कांदा खरेदी 1 ऑगस्ट नंतर वाढण्याची शक्यता आहे. देशातील कांद्याचा शिल्लक साठा ऑगस्ट महिन्यात बऱ्यापैकी घटणार आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की भारत हा इतर देशांनाही कांदा निर्यात होऊ शकते का चांगल्या दरावरती याची चाचपडणी करत आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर 31 ऑगस्टपर्यंत अनुकूल परिस्थिती बघितली तर कांदा बाजारभाव हे नक्की 2500 पार जातील, पण थोडी आणखीन अनुकूल परिस्थिती झाली तरच 31 ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभाव 3000 होऊ शकतात. परंतु कांदा बाजारभाव 3000 31 ऑगस्टपर्यंत होणार अथवा नाही तर आणखीन 100% आपण सांगू शकत नाही की होणारच नाहीत, कारण आणखीन कांदा भाव 3000 पोहोचण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. भविष्यात कांदा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. विक्रीचं नियोजन विचारत असाल तर तुम्हाला सांगतो, 2500च्या वर कांदा भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्याच्यामुळे आपला होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा भाव हे आता कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक वेळ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.